श्री.बापू शिवाजी उगले यांना डॉक्टर माणिकराव शेवाळे यांच्या हस्ते राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार प्रदान. नमस्कार, आपण पाहत यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर येथील सह्याद्री महाविद्यालयाच्या के बी दादा सभागृहात पाटपिंपरी येथील श्री.बापू शिवाजी उगले यांना प्रदान करण्यात आला. सरांचे पाटपिंपरी गावाची बारामती करण्याचे स्वप्न आहे. सरांनी रस्ते, पाझर तलावाचे लिकेज काढून हजारो हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आणले. समाजाच्या एकत्रीकरणासाठी प्रयत्न केले. गावातील रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण यासारख्या मूलभूत सुविधांच्या विकासासाठी कामं केलीत. खंडेराव महाराज यात्रा उत्सवात स्वतः मेहनत घेऊन पैसा खर्च करून गावात मोठ्या दिमाखात यात्रा भरवली व समाजाचे एकत्रीकरण करण्याचे कार्य त्यांनी केले. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वर्गीय बेनके गुरुजी सोशल ट्रस्टचे अध्यक्ष सुनील बेनके, प्रमुख अतिथी महाराष्ट्र केसरी व शिवछत्रपती पुरस्कार विजेते पैलवान हर्षवर्धन सदगीर, संगमनेर महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सुवर्णा बेनके, शेवाळे हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर माणिकराव शेवाळे, प्राध्यापक राजू जोरवर हे होते. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयचे संपादक लहानू सदगीर यांनी केले. वृत्तपत्रे लोकशाहीत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहे. युवा ध्येय अत्यंत प्रामाणिकपणे आणि निर्भीडपणे तेरा वर्षांपासून हे कार्य करत आहे. अध्यक्षीय मनोगतात श्री बेनके सर यांनी बोलताना सांगितले की युवा ध्येयच्या मुहूर्तापासून आजपर्यंत चालू असलेल्या वाटचालीचा मी स्वतः साक्षीदार आहे. सत्याच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निपक्षपाती समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. ध्येय उद्योग समूह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहे, ज्यामध्ये प्रसारमाध्यम क्षेत्रात युवा ध्येय, कृषी क्षेत्रात Dhyeya agro producer company limited, finance क्षेत्रात ध्येय फायनान्स, शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता I T क्षेत्रात ध्येय I T app म्हणजे खऱ्या अर्थाने अत्याधुनिक तंत्रज्ञान अवलंबून समाजकार्य ध्येय उद्योग समूह करत आहे. सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर ध्येय ठेवूनच जीवनाची वाटचाल करावी, म्हणजे जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी मित्रपरिवारासह उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदिनाथ अन्नदाते यांनी केले.